श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta. Shri Swami Maharaj की जय. गुरुदेवांच्या चरणावर वंदन करून व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आजचा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे, ते शांतपणे ऐकावे. नाशिवंत देह सारा उद्या भंगून जाईल. काय कमावले काय जमविले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द प्रेमाचे घेरे तू सदामुखी, प्रेमानेच जग जिंकतू मग होतील सर्व सुखी. मित्रांनो, वेल काल कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही. कर्माचे भोग भोगूनच संपतात. भक्ती केल्याने संकटे येणार नाही असं नाही, पण भक्ती करून संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो. की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटावर निभावलं. पण हे कळण्यासाठी स्वामी भक्तीत असावं लागतं. स्वामींवर आपली श्रद्धा आणि विश्वास अतूट असला पाहिजे. कोणाच्या सांगण्यावरून माणसांची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसे दुरावणार नाहीत. माणसाला परके कोण हे कळण्यापेक्षा आपले कोण कळवायास जास्त वेळ लागतो. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची कधी साथ सोडत नाही. वाईट लोकांना देव खूप खूप काही देतो, पण त्यांना साथ देत नाही. निराशवादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगलं देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीनेच होते. बाल, तू फक्त माझे नाम घे, तुझा योगक्षेम मीच स्वतः चालवेन. अरे, आपण दोघे या जन्मातच नाही तर मागच्या कित्येक जन्मात एकत्र आहोत. तुझ्या मागील जन्माचा सगळा लेखाजोखा माझ्या नजरेसमोर आहे. बैलासारखे कष्ट कर, व्यवहारात लबाडी करू नकोस. माझे लक्ष आहे तुझ्यावर. आपल्यापेक्षा कमजोर आणि अपंग लोकांना यथाशक्ती मदत कर. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठापनाचा, पैशाचा अहंकार करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगल्यानंतर मी तुला जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडला तो सोडण्यासाठी नव्हे. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक चांगले कर्म मला समर्पित करत जा. पुण्याचेच काम कर. तू लोकांच्या मार्गात अडचणी निर्माण करशील तर मी तुझ्या मार्गात काटे पसरवेन. पापी कर्माची भीती मनात ठेव. तुझ्या मरणानंतर तुझे चांगले कर्म आणि कमावलेले पुण्य बरोबर येणार आहे, याची पदोपदी जाणीव ठेव. मित्रांनो, स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.